आयला एकतीस डिसेंबरपासून पोरांनी फोनच केला नाही. मित्र कंपनी काय लागा लय अवघड आहे आता. काय करू दे काय माहिती. मॅसेज पण व्हॉट्सअपला लय पिडायला लागली ती लागा. ह्यांना आता सांगतो.
होय हो.
हा
अ की ह्याच्यावर फोन आलाय, कसा उचलायचा मला सांगा की.
आयला हे तापच झाला बघ. हे सारखं काय ना काय चालू मोबाईल आणल्यापासून बायकोला बघा. हे सांगतो की आता फोन आला का हे वाजतं का असं इकडं टाकलायचं, मग फोन उचलतो या असं.
मला एकदा सांगा की माझं मी बघ. हा हा इकडं होय.
हा आणि कानाला लावायचं मग बोलायचं.
हा हा होय.
हा हा येतंय मग चालू होतंय बरं का.
बर बर. हा.
आता सारखं विचारू नको, येऊ नको. हा माझं काम चालू आहे जरा. यायला हे बायकोला एक मोबाईल आणलाय, ते लय वैताग दिला हिला. काय करावं काय माहित आता. आयला घरात बसून बसून लय बोर व्हायला लागले जरा. जाऊ चक्कर तर मारून येतो बाहेर जाऊन. लय वैताग आला घरात बसून बसून, काम नाही काय नाही. हा
हो, इकडे ये.
काय झालं?
अ, काय हे माझ्या मैत्रिणीनं स्टेटस ठेवलाय, मला ते बघायचं आहे. आणि हा व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला वय? आयला तुला लय पिढा ह्यासाठी मोबाईल नव्हतं बघ.
आणि कसा ठेवायचा ते सुद्धा सांगा.
ही लय वैताग देते ती बायका.
सांगा की मला, दाखवा.
इथं ते व्हॉट्सअपवर जायचं, इथं अलीकडे घ्यायचं जरा, तिथं येते वा व्हॉट्सअप स्टेटस म्हणून वर टाकलायचं.
हा हा हा
कोणी कोणी ठेवलाय तिथं नाव आहे, ते तू नंबर शो केलेला बरं का.
येतात का? बर बर बर
हा असं करायचं फक्त व्हॉट्सअपला मेसेज ती ध्यान द्यायचं, चुकून मेसेज जाते बरं का.
बर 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 आलं कळलं मला, कळलं.
हा जाऊ का मग?
हा
हा ओके. याला बाहेर नाही लय कटाळा आला आता, जरा झोपावं. फिरून बिरून आलो जरा, लय कटाळा आला आज. झोपतो जरा. आयो देवा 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 देवा. हा, बरं वाटायला लागले जरा
होय हो, उठा की जरा.
आता. आयला का बोल की आशो जरा मोबाईल. हा बोल की.
माझ्या आहे ना सगळ्या मैत्रिणी फेसबुकवर आहेत त्या, मग मला पण फेसबुक अकाउंट ओपन करून द्या की.
हा बर, मैत्रीण येते काय?
हा सगळ्या मैत्रिणी आहेत ते फेसबुकवर.
बर बर, इकडं हे फेसबुक डाउनलोड केलं, इथं तुझं नाव आडनाव सगळं टाकलं.
हम्म
हा हे झालं फेसबुक चालू.
हम्म
आता मैत्रीण नाव सर्च मारा इथं तर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची तर.
असं आहे होय.
हा चालतंय का? झालं का आता समाधान झालं ना?
हम्म ओके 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 बरं झालं बा.
हा चालतंय, जाऊ आता जरा झोपू द्या जरा आम्हाला.
आता इन्स्टाला एक स्टोरी ठेवते. मैत्रिणीचा पण मेसेज आलाय व्हॉट्सअपला, चॅटिंग करत बसते. चॅटिंग करू आता मैत्रिणीला. काय म्हणते उतरते. लय दिवसातनं चॅटिंग चालू केली बाय.
Asho Asho मागा धरण हाका मारतोय की.
का हो?
आ, ही दे की मोबाईल दे की माझा जरा.
काय कशाला?
काम आहे का जरा मोबाईल पाहिजे होता ग.
माझं पण चॅटिंग चालू आहे की मैत्रिणीसोबत.
अवघड झालं बघ आता हे.
थांबा की दोन मिनिटं जरा.
ए, राहू दे
थांब दोन मिनिटं आराध्या.
राहू दे राहू दे राहू दे. चला तात्या
लय दिवसात ना चॅटिंग चालू आहे.
चला चला. हे आशो जेवाय वाढ मला जरा. काय कामाला कंटाळा आलाय. दुपार झाली त्याच्या आईला ऊन कसलं उन्हात काम झालंय. जेवाय वाढ. काय जेवाय वाढ नाही वाटतंय. जाऊ आपण बाहेरच. चला आरो चला. वाढ नाही जेवाय लक्षच नाही काय. चला बायकोचं आता तर लक्ष आहे का नाही बघावं तर. आयला मोबाईल मध्ये काही बघतच बसली होती, काय लक्ष आहे का नाही वाढते नाही जेव्हा आता तर आलो बाहेर ना. आहे का लक्ष काय माहित झोपली या. हे आशो वाढ बा.
हा
अरे जरा बाहेर ना काय वाढ जेवाय वाढ मला दे.
वाढती घे.
हम्म
हम्म.
हा हा पोळी दे जरा रात्रीची जरा पुरण पोळी.
हा देते घे. हम्म.
हम्म भाजी वाढा, पाणी घ्या. हम्म हा. हम्म हम्म दिली नाही वाटत. आयला लग्नाला गेलतो काल, स्टेटस मी पण ठेवलाय. आशूला पण सांगतो स्टेटस ठेवाय जरा. ए आशू इकडे इथे नाही काय माहित हातात हाक मारल्या मारल्या. ये इकडं.
का हो?
ते काल लग्नाला गेलो मैत्रिणीच्या, स्टेटस बेटस ठेवू की जरा, तिला पण बाहेर वाटत जरा मैत्रिणी स्टेटस ठेवलाय काय.
हा मी ठेवला की स्टेटस.
हा
मला येते स्टेटस ठेवायला आता.
हा
हा चॅटिंग करायला येतंय, फोन उचलायला येतंय, लावायला येतंय, कट करायला येतंय, मला सगळं येतंय.
होय अरे लोक
हो मी स्टेटस ठेवलं हे काय? हो का हो का दिसला?
आईला ह्या मोबाईल मुळे आहे ना बायका लय हुशार झाले त्याला का लय अवघड आहे. काय येत नव्हतं, हुशार लय झाले आता.